आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यात कोयत्या हल्ल्याचे प्रकार वाढतच असल्याचं दिसून येत आहे. रोज एका परिसरात कोयत्यानं वार केल्याची घटना समोर येते. त्यातच बिबवेवाडी परिसरात पुन्हा एकदा कोयता हल्ल्याची घटना समोर आली आहे. बिबवेवाडी सुपर परिसरात काल रात्री 11च्या सुमारास कोयता हल्ला करण्यात आलाय. 10 ते 15 गुंडांनी 5 रिक्षा, 15 ते 20 दुचाकी आणि एका कारवर कोयत्यानं वार करत वाहनांचं नुकसान करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या घडलेल्या घटनांमुळे या भागातील महिला, लहान मुले आणि नागरिक प्रचंड दहशतीत आहेत. वारंवार असं घडत असून पोलीस या गुंडांवर कारवाई करत नसल्याचा आरोप देखील स्थानिक नागरिकांनी केलाय. पुणे शहरात दिवसेंदिवस कोयत्याची दहशत वाढत आहे. पुणे पोलिसांना कोयत्याची दहशत मोडीत काढण्यास अपयश आलंय. अप्पर परिसरात वारंवार अशा घटना घडत असल्यानं नागरिक दहशतीखाली आहेत. जे नागरिक या सर्व प्रकाराचा पाठपुरावा करून पुरावे जमा करण्याचा प्रयत्न करतात त्यांचीही व्हिडिओ पोलिसांकडून डिलीट केली जातात. पोलिसांकडून या गुंडांना पाठबळ दिलं जात आहे. घटनांहून 12 तास उलटले तरी पंचनामे पोलिसांनी केले नाहीत अशी तक्रार स्थानिकांनी केली आहे. मागील काही दिवसांपूर्वी पुण्यातील अनेक गुंडांची परेड काढण्यात आली. त्यानंतर अनेक सराईत गुंडांना बोलावून तंबी देण्यात आली, तरीही असे प्रकार संपायचं नाव घेत नाही. त्यामुळे नागरिक देखील संताप व्यक्त करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.